मुंबई बंगळुरू बायपास हायवेवरील वारजे ओव्हरब्रिजवर सकाळी भारत पेट्रोलियम समोर इंडियन ऑइलचा एक पेट्रोल टँकर पलटी झाल्यानं वाहतूक ठप्प झाली. सुदैवानं टँकर रिकामा असल्यानं आग लागण्याचा धोका टळला. अपघातात टँकर रस्त्यात पूर्णपणे आडवा पडला. त्याचा मागील भाग रस्त्यावर अडथळा निर्माण करत होता, तर ड्रायव्हर केबिनसह पुढचा भाग पुण्याकडे पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या ट्रकवर घुसला आणि पलीकडच्या बाजूला धडकला. सुदैवानं समोरच्या बाजूने येणारे कोणतेही वाहन त्यावेळी नसल्यानं मोठी दुर्घटना टळली. पलीकडच्या टँकरवरही कोणत्या प्रकारची जीवितहानी झाली नाही. अपघातानंतर साताऱ्याकडे जाणारी सर्व वाहतूक बंद करण्यात आली. सध्या वाहनं सर्व्हिस रोडवर वळवण्यात आली आहेत. यावेळी सेवा सुविधा रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली. प्रशासनानं परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी वाहतूक पोलिसांना घटनास्थळी तैनात केलं असून टँकर हटवण्याचं काम सुरू आहे. दरम्यान या अपघाताचं नेमकं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. प्राथमिक माहितीनुसार टँकरच्या वेगावर नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडला असावा आता असा अंदाज आहे. वाहन चालकाच्या प्रकृतीबाबत अद्याप माहिती मिळालेली नाही.
काय हिंदी?
वॅगनरवाल्याने इथं कट मारला त्याला. कट मारल्याच्या नंतर तो डिवायडरवरती इकडे त्यांनी गाडी फिरवली.
हां,
फिरवल्याच्या नंतर पलटी झाली गाडी आणि तो तिकडे जाऊन पडला.
त्या साईडला गेला तो.
हा.
N T V news Marathi.